अगजानन पद्मार्कं गजाननमहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तमुपास्महे. या वर्णपदवाक्यार्थगद्यपद्यस्वरूपिणी वाचि नर्तयतु क्षिप्रं मेधां देवी सरस्वती. काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुरेव परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार कोण करावा, केव्हा करावा, कुणाला करावा याचा काल विचार आपण केला आहे आणि निर्णय सांगितला की गुणाः पूजास्थानं गुणिषु न च लिंग न च वयः. जी व्यक्ती गुणामध्ये, विद्येमध्ये, तपश्चर्येमध्ये, ज्ञानामध्ये श्रेष्ठ आहे त्याला नमस्कार करणं योग्यच आहे, हा निर्णय झाला. पण या प्रयत्नामुळं पिठापूरच्या ब्राह्मणाची ईर्ष्या वाढली की भगवान दत्तात्रेय अवतार घेणार, असं कसं शक्य आहे? पितृकार्य संपन्न झालं लोकांचं, ब्राह्मणाचा अभाव होता, ब्राह्मण जेवायला यायचे, ब्राह्मण कमी पडायचे. पण बापनाचार्यांनी सांगितलं अप्पल राजांना की तुम्ही काळजी करू नका, तुमच्या घरी अतिथी येतील. आणि ते श्राद्धाच्या दिवशी राजशर्मा, अप्पलराज शर्मा कालाग्निशमन दत्ताला ध्यान करत होते आणि तितक्या तीन अतिथी आले आणि भोजन घेऊन पितृकार्य निर्विघ्नपणे पूर्ण झालं. आता जिथं प्रत्यक्ष ब्रह्मा विष्णू महेश येऊन भोजन घेतात, मग तिथं दत्तप्रभूंना अवतार घ्यायला काय हरकत आहे? ही सगळी योजना आहे. अत्री ऋषीच्या घरी सुद्धा ब्रह्मा विष्णू महेश आले, भिक्षा मागितली, भिक्षा घेतली आणि मग दत्तरूपाणी प्रगट झाले. त्याप्रमाणे अप्पलराज शर्मा आणि सुमती महाराणीच्या घरी सुद्धा दत्तात्रेय ब्रह्मा विष्णू महेश आले आणि भोजन घेतलं आणि पुढे अवतार त्यांच्याकडं घ्यायचं ठरलेलं आहे. तिरुमलदास म्हणतात की वैश्यांना वेदोक्त कर्माचा अधिकार आहे का? कारण वेद हे ब्राह्मणाचेच आहेत अशी धारणा आहे आणि म्हणून चर्चेमध्ये विषय घेतला होता ब्रह्मसभेमध्ये की वैश्यांना वेदोक्त उपनयन करण्याचा अधिकार आहे का? कारण ज्यांना अधिकार नाही त्यांना पुराणोक्त मंत्रांनी करावा, ज्यांना अधिकार आहे त्यांना वेदोक्त मंत्रांनी करावा, हा शास्त्राचा निर्णय सांगितलेला आहे. मग त्यामुळं निर्णय काय घ्यायचा?
त्या सभेला बरेच बाहेरचे पंडित आले होते. तेव्हा बापनाचार्यांनी निर्णय दिला. बापनाचार्य हे महामेधावी होते. ते म्हणाले की नियमनिष्ठेमध्ये ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य समानच असतात, म्हणून त्रैवर्णिकामध्ये वेदोक्त उपनयन करण्याचा, वेदोक्त संस्कार करण्याचा निर्णय दिलेला आहे, शास्त्रामध्ये सांगितलेला आहे. आणि आपण जर पाहिलं तर भगवान कृष्णाचा उपनयन संस्कार झालेला आहे, भगवान रामचंद्राचा संस्कार झालेला आहे. पण बापनाचार्यांनी जो निर्णय दिला तो योग्यच दिला. उपनीयतु यशिष्यम वेदमध्यापये द्विजः, शिष्याचा उपनयन संस्कार करावा आणि त्याला वेदाध्ययन करावा. कारण उपनयनाचा मूळ हेतू काय, मुंजीचा मूळ हेतू काय? वेदाध्ययन अधिकार सिद्ध्यर्थम. वेदाचं अध्ययन करण्याकरता जो अधिकार प्राप्त व्हावा तो मुंजीनंतर होतो, म्हणून उद्देशच वेदाध्ययनाचा आहे. आणि मोठी उदाहरणं दोन म्हणजे राम आणि कृष्ण. भगवान कृष्णाचा उपनयन संस्कार झाला, सांदीपनीकडे गेले आणि सांदीपनींनी त्यांना प्रोवाच वेदान अखिलान सांगोपनिषदो गुरुः, वेदान अखिलान प्रोवाच वेदान अखिलान, सांदीपनीने सगळे वेद शिकवले. नुसते वेदच नाही, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद नाही, तर सांगोपनिषदो गुरुः, वेदाचे 6 अंग आणि उपनिषद याचाही अभ्यास करवला. आता भागवतामध्ये दशमस्कंदामध्ये 45वा अध्याय आणि 35वा श्लोक आहे. रामायणामध्ये सुद्धा हा प्रसंग आलेला आहे. श्रीरामाचा संस्कार झाला आणि त्याला ते चापि मनुज व्याघ्रा वैदिकाध्ययने रताः, वैदिकाध्ययने रताः, हे राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न हे वेदाचं अध्ययन करत होते असं वाल्मिकी रामायणाच्या बालकांडाच्या 18व्या सर्गामध्ये आणि 36व्या श्लोकात हे सांगितलेलं आहे. म्हणून अधिकार सर्वांचा आहे, संस्कार झाले पाहिजेत. संस्कार झाले तरच बुद्धीचा विकास होतो. संस्कार रहिता येतू तेषाम जन्म निरर्थकम. ज्या देहावर संस्कार होत नाहीत ते नास्तिक होतात. मग त्यांना वेदाबद्दलचं प्रेम नसतं, संताबद्दल प्रेम नसतं, ब्राह्मणाबद्दल प्रेम नसतं, किंबहुना विरोध करतात ते. भारतीय संस्कृतीचा विरोध करणारी मंडळी ज्याच्यावर संस्कार झाले नाहीत अशी सगळी मंडळी असते. ते आपल्या वैदिक विधीचा, वैदिक धर्माचा, वेदांचा सगळ्यांचा ते तिरस्कार करतात, द्वेष करत असतात. म्हणून संस्कार झाले की बुद्धीमध्ये परिणाम होतो आणि ते कधीही निंद्यकर्माकडे जात नाहीत. अन्यथा हे पशुवत जगायला लागतात, त्याच्यावर संस्कारच झाले नाहीत. म्हणून संस्कार रहिता येतू तेषाम जन्म निरर्थकम, बापराचार्यांनी निर्णय दिलेला. तर शंकरभट म्हणतात की आपण मला श्रीपादांचे चरित्र सांगून धन्य करत आहात.
मला आणखी विस्तारपूर्वक कथा सांगा. तेव्हा तिरुमलदास म्हणतात, नरसावधानी बापनाचार्य तेव्हा क्रोधित झाले होते, कारण नरसावधानी नेहमीच बापनाचार्यांचा द्वेष करत असत. असूया नावाचा गुणधर्म आहे, विद्वानामध्ये जास्त असतो. नवल अहंकाराची गोठी, विशेष नलगी अज्ञानापाठी, सज्ञानाचे झोंबे कंठी, नाना संकटी नाचवी. विद्वानामध्ये अहंकार जास्त असतो आणि अहंकारामुळं माझ्यापेक्षा श्रेष्ठ कोणी नाही अशी भावना निर्माण होत असते. सगळ्याच गोष्टीत पीठाधिपती, मठाधिपती, महामंडलेश्वर यांच्यामध्ये परस्परामध्ये एक द्वेष असतोच. आता नरसावधानींनी बगलामुखीची विद्या प्राप्त केली होती. दशमहाविद्यामध्ये बगलामुखी विद्या आहे, शत्रूच्या मुखाचं स्तंभन, शत्रूचा नाश वगैरे वगैरे प्रकार त्याचे आहेत. ती विद्या प्राप्त केली होती. पण एकदा श्रीपाद बापनाचार्यांच्या बरोबर सभेत गेले आणि त्यांनी हा प्रयोग केला, परंतु सगळ्या शक्तीचा निर्माता, सगळ्या शक्ती ज्याच्यापासून निर्माण झाल्या ते श्रीपाद तिथे उपस्थित होते आणि त्यांच्या संकल्पाने बापनाचार्यांची बगलामुखी विद्या निघून गेली. त्या विद्येचा काही प्रभाव होत नव्हता. मग त्यांनी सांगायला सुरुवात केली, बापनाचार्यांनी तंत्रविद्येने माझी बगलामुखीची विद्या नष्ट केली वगैरे सांगायला सुरुवात केली. नाडीशास्त्रामध्ये असं लिहिलं की भगवान श्रीपादांचा अवतार होणार आहे, तर ते सांगितलं हे नाडीशास्त्र खोटं आहे, आता कुठं होत असतं काय? भगवान मनुष्याच्या रूपात कधी अवतार घेत असतो का? परमात्मा सर्वज्ञ आहे, मनुष्य अल्पज्ञ आहे, तो सर्वशक्तिमान आहे, मनुष्य अल्पशक्तिमान आहे, पण भगवंत कधी मनुष्य होत नाही असं लोकांना सांगायला सुरुवात केली आहे. हे श्रीपाद श्रीवल्लभ दत्तात्रेयाचे अवतार नाही, यांच्यामध्ये कोणीतरी ब्रह्मभूत म्हणजे विद्वान ब्राह्मणाचं मेल्यानंतर भूत यांच्या अंगात शिरलेलं आहे आणि ते हे बोलत असतं. हे श्रीपाद काही बोलत नाही. श्रीपादांचं वय काय, एवढं एवढं ज्ञान सांगायचं, एवढा अभ्यास कुठे केलाय? अशा प्रकारे लोकांमध्ये ते मतिभ्रम करत असत. ते सांगायचे की श्रीपाद हे अवतार नाहीच, पण ते हे विसरले की लहानपणामध्ये जन्मल्याबरोबर प्रणवाचा उच्चार केला. लहान 1 वर्षाच्या आत असताना पाळण्यात वेदशास्त्रार्थ सांगायला सुरुवात केली, शास्त्रावरचे प्रसंग सांगायला सुरुवात केली. पण हे प्रज्ञेचं प्रदर्शन नरसावधानीला आवडत नव्हतं.
एखादा विद्वान ब्राह्मण नरसावधानीच्या शरीरात शिरलेला आहे, त्याचं हेच म्हणणं होतं. खरे दत्तात्रेय जे कुकुटेश्वर मंदिरामध्ये स्वयंभू दत्तमूर्ती आहे तेच आहेत, जगाचं कल्याण करण्याकरता तेच तत्पर आहेत, तेच समर्थ आहेत. म्हणून हा प्रचार त्यांनी सुरू केला. इकडे श्रीपाद ज्या ठिकाणी जन्म झाला त्या ठिकाणी 3 फणाचा नाग त्या जागेवर येऊन बसत असे, बाळावर छाया करीत असे. श्रीपादांचा जन्म हा सामान्याप्रमाणे नाही जन्मला, आईच्या पोटातून नाही जन्मला, अयोनी संभव ज्योतिरूपाने प्रगट झाले. भगवंताचे 2 अवतार असे जे मातृगर्भातून जन्मले नाहीत, अयोनी संभव आहेत. एक भगवान श्रीकृष्ण, तमद्भुतम बालकम अंबुजेक्षणम, अद्भुत बालक 8 वर्षाचं प्रगट झालं, ते मातृगर्भातून नाही, एकदम देवकीच्या समोर प्रकट झालेलं आहे. आणि तसं श्रीपाद श्रीवल्लभ हे आईच्या पोटातून जन्मले नाहीत, ज्योतिरूपाने प्रकट झाले. आता ते सुमती महाराणीला कल्पना नाही, हे प्रकट झाले, तिला काही कळालं नाही, ती एकदम मूर्छित अवस्थेत गेली. पण त्या प्रसूती गर्भातून मंगलवाद्याचा आवाज बाहेर ऐकू यायला लागला आणि थोड्याच वेळात आकाशवाणी झाली की त्या प्रसूतीगृहामध्ये जे जे लोक आहेत त्या सर्वांनी बाहेर जायचं. सगळे बाहेर पडले आणि 4 वेद 18 पुराण हे सगळे मनुष्यरूपाने त्या ठिकाणी आले आणि पवित्र वेदमंत्राचा घोष व्हायला लागला. भगवंताचा अवतार परिपूर्ण तमस साक्षात श्रीकृष्णो भगवान स्वयं, त्याप्रमाणे परिपूर्ण तमस साक्षात श्रीपादो भगवान स्वयं, परिपूर्ण असणारा परमात्मा जिथं अवतरलाय त्या ठिकाणी वेद, उपनिषद, ऋषी, मुनी, देवता या सगळ्या त्या ठिकाणी आल्या आणि सगळ्यांनी भगवंताचं स्तवन प्रारंभ केलेलं आहे. आणि थोड्या वेळाने सर्वत्र शांतता पसरली. ही अद्भुत घटना बापनाचार्याने आश्चर्यकारक वाटली, अगम्य आहे भगवंताचं प्राकट्य. म्हणून श्रीपादांचा आणि श्रीकृष्णाचा जन्म नाही आहे, त्याचं प्राकट्य आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण हे 2 अवतार मातृगर्भातून जन्मले नाहीत, अयोनी संभव जन्मले आहेत, म्हणून या विशेष अवताराचं प्रयोजन आहे. बाकी सगळे अवतार आपापल्या क्रमाप्रमाणे काही प्रगट झाले, जसा वराह अवतार प्रगट झाला, ब्रह्मदेवाच्या नाशिकातून निघाला वगैरे वगैरे आहेत. पण या दोघांचं मनुष्यदेहात प्रगट होणं हे स्वयंभू प्रगट झालेले आहेत. अशा प्रकारच्या अगम्य लीला चालू आहेत. यानंतर बापनाचार्यांच्या घरी राजगिऱ्याची भाजी असे. श्रीपादांना राजगिऱ्याची भाजी फार आवडत असे. एके दिवशी श्रीपादांनी हट्टच घेतला की मला भाजी खायची आहे राजगिऱ्याची, आणि ती राजगिऱ्याची भाजी बापनाचार्य नरसावधानीच्या घरचीच पाहिजे.
नरसावधारीच्या घरची पाहिजे म्हणून हट्ट घेतला. नरसावधारी की देत नव्हते, वैमनस्य होतं. आणि नरसावधारी इतके व्यवहारी होते, भाजी त्यालाच द्यायची ज्याच्याकडून काम निघणार आहे किंवा काम करून घ्यायचं आणि भाजी द्यायची असे होते, म्हणून ते भाजी देत नव्हते. पण बापराचार्य म्हणाले चल तूच माग. हे गेले त्यांनी, कारण त्यांना मागणं फार कठीण होतं. आता श्री नरसावधानी भाजी दिली नाही, काही असो प्रसंग असा, पण ते दत्तावतार मानण्याकरता तयार नव्हते. ते हेच म्हणायचे की कुठला तरी मृत आत्मा, कारण पीठापूर हे पितृक्षेत्र पण आहे, कुठला तरी आत्मा यांच्यात प्रवेश केला आहे आणि सांगतो आहे, आणि दृढश्रद्धा होती आणि त्यामुळे ते मानायला तयार होते. यानंतर पुढचा भाग आपण पुढच्या सत्रामध्ये ऐकूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.